एक नंबर मित्रांनो, पाऊस चालू आहे. पावसाचा आनंद घेत आहे आम्ही Vijay Mardane आणि वैभव मर्दाने. एक नंबर शिंगणापूरमध्ये पाऊस पाऊस पावसाचे आगमन आहे. सुट्टी पावसाचा आनंद घ्या. भिजण्यात पावसाची मजा आहे, ती मजा कशात नाही, लक्षात ठेवा मित्रांनो. काय भिवू नका, रेनकोट घालू नका, छत्री घेऊ नका, काय घेऊ नका, भिजा, आनंद घ्या पावसाचा तुम्ही मित्रांनो.
भिजल्यावर मरत नाही.
भिजल्यावर काय मरत नाही, अटॅक येत नाही, काय नाही. आनंद घ्या, आनंद घेतलाच पाहिजे. पावसाचा आनंद नाही घेतल्यावर कशाला धबधब्यावर जायला लागते? शिंगणापुरातच भिजा ना, कशाला उगाच धबधब्यावर जावा आणि पाय घसरून मरा. शिंगणापुरातच आनंद घ्या, भिजा तुम्ही. मेन रोडला भिजा आहे बघा, आम्ही कसं भिजतोय बघा, भिजून घ्या. भिजल्याशिवाय मज्जा नाही, जीवनात मजा. बघा आमच्या दुकानात नदीपर्यंत जाऊन या. चला आता आम्ही नदीपर्यंत जाणार आहे, मेन रोडला भिजा. चला आता वैभव मर्दाने गाडी सरळ घ्या, कमानी बसणं खाली घ्या, नदीमधनं जाऊन यायचं करणं त्या ए नाही टर्न यायचं जाता नदीपासून. अशा तऱ्हेने पाऊस पावसाची मजा घेण्यात मजा येते. भिजा, फुल आनंद घ्या, पावसाचा आनंद घेण्यात मजा आहे, जावलाच पाहिजे. अरे माझी गाडी इथं कुठं आहे गाडी? इकडे चला मित्रांनो, आम्ही आता निघालेलो आहे नदीला. पावसाची मजा घ्यायची मित्रांनो, भिजत सुट्टी नाही, नाही आनंद घेतलाच पाहिजे. कशाला जायला लागते तिकडे धबधब्यासनी? फिरा की तुम्ही मेन रोडला शिंगणापूरला. हा एवढा चांगला शावर वरनं चालू आहे, ओरिजिनल शावर, ओरिजिनल शावरला भिजलंच पाहिजे.
मग काय झालं?
मस्त एन्जॉय मित्रांनो.
साहेबांच्या
मासे असतात, एक नंबर मासा, रुबाबदार मासा, पालू मासा आहे, पालू नाद करा नाही.
चालू ना.
मस्त नदीला पाणी भरपूर आहे, एन्जॉय. पाऊस भरपूर झाल्यामुळे पावसाचा धुमाकूळ, नदीला पाणी बघा. आजची परिस्थिती पाण्याची, एवढं पाणी आलेलं आहे मस्त पैकी. एन्जॉय एन्जॉय मित्रांनो, एन्जॉय. मस्त भिजत पालू मासे चावलेले आहेत मासे. नदीला परिस्थिती बघा, एकदम सुंदर एन्जॉय वाटतंय मस्त छान. एन्जॉय मित्रांनो, एन्जॉय. परिस्थिती बघा पाण्याची कशी आहे, मस्त. धन्यवाद.